नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्याच्या राजकारणात आज अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांचं नाव चांगलंच चर्चेत आहे. तटकरे यांनी sharad pawar गटाच्या खासदारांशी संपर्क साधून आमच्यासोबत या अशी ऑफर दिल्याचं चर्चा आहे. या घडामोडींच्या राज्यात राजकारण ढवळून निघाले. या घडामोडींवर आता sharad pawar गटाकडून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत या अफवा कोणाकडून पसरवल्या जात आहे याचा खुलासा केलाय. तसेच कार्यकर्त्यांचे मनोबळ कमी करण्यासाठीची अफवा पसरवण्यात आल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय. तटकरेंच्या या ऑफरबाबत पत्रकारांनी विचारलं असता आव्हाड म्हणाले, तटकरेंनी आमच्या खासदारांना फोन केलेला नाही, ते संसदेत खासदारांना बोलले नाहीत. आम्ही बाप्पाला आणि मुलांना बाजूला ठेवा आणि आमच्याकडे या अशी ऑफर त्यांनी आमच्या पक्षाच्या खासदारांना दिली आहे. त्याचं काय चाललंय हे कळत नाही. पक्ष घेतला ठीक आहे, निशाणी घेतली ठीक आहे, आता खासदार पळवा असं त्यांनी बोंबाबोंब करत आहे, असंही आव्हाड यांनी सांगितले. आता हे सगळं कशासाठी सुरू आहे मला माहिती नाही, पण एकदा sharad pawar साहेब बोलले की यात काही तथ्य नाही, अफवा पसरल्या जात आहे, मग तुम्ही पत्रकार म्हणाला कशाला, प्रश्न विचारता कशाला, असंही आव्हाड यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांचं मनोबळ तोडण्यासाठी, त्यांचं संभ्रमण निर्माण करण्यासाठीच्या अफवा पसरवल्या जात आहे. या अफवा भाजप आणि खासदारांना ऑफर देण्याकरिता सुनील तटकरे लोक पसरवत आहे, असाही दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.